एका बेडवर एकच लाईन लावणं हे संयुक्तिक मानलं जातं.
संयुक्त
कारण का झिगझॅग पद्धतीने लावणं किंवा जोडोळ पद्धत लावणं यामुळे काय होतं, ठिबकची नळी ज्या बाजूच्या वेलीला पाणी चांगलं देते तिथं वेल चांगली वाढते. कदाचित तिथं पाणी जास्त झालं, अन्नद्रव्य जास्त झाली तर ती वेली वाढेल किंवा अतिरिक्त पाण्यामुळे ती वेली कमी वाढते, साईडची वाढते, म्हणजे एक सारखेपणा तिथे येत नाही. त्यामुळे आम्ही सांगतो की एका बेडवर एकच लाईन लावा. तुमच्या प्लॉटच्या आसपास वाहणारी नदी कोणत्या दिशेला वाहते किंवा ओढा कोणत्या दिशेला वाहतो तो झाला निसर्गाचा नियम. मग ज्या दिशेला वाहतो त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला ठिबकची नळी ठेवायची की निसर्ग नियमाप्रमाणे ते पाणी तिथं वेलीपर्यंत येईल. हा त्यामागचं गणित असतं. तर आपल्याला एकच लाईन लावायची. एक लाईन लावल्यानंतर मग काय पुढे काळजी घ्यायची, ज्या बाजूला आपली ठिबकची नळी आहे त्या बाजूला आपल्याला वेलीचं विस्तार पाठवायचा आहे.
वेलीचा विस्तार करावायचा,
मग आपण डाव्या बाजू किंवा उजवी बाजू एक बाजू कोणती तरी निवडली की आपल्या सर्व वेलीचा जो कल आहे तो आपल्याला त्या बाजूला द्यायचा आहे. हे केल्यामुळे काय होतं, तुम्हाला फवारणी करण्यासाठी जी मधी जागा आहे, फुल धारणा होऊन फळ सेटिंग होईपर्यंत आपल्याला ती जागा मिळते.
जागा मिळते.
मग तुमचे जे फवारण्या वगैरे तुम्हाला चालणारा मजूर आहे तो तिथून चालू शकतो. तेच जर आपण याचं नियंत्रण नाही केलं, दोन्ही बाजूला वेली वाढायला लागल्या तर त्याला चालायला जागा राहत नाही आणि मग वेलीवर पाय पडला, शेंडा त्याचा कमकुवत झाला, मोडला तर कधी कधी शेंड्याकडून मर लागण्याची समस्या येते किंवा उत्पन्नात घट येण्याची समस्या येते.